महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाई भीम, माता यशोधरा, माता सावित्री, माता जिजाऊ या सर्वांना प्रथम मी अभिवादन करते आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तथागता चरणी जाऊ, वंदना भीमाची गाऊ, तथागता चरणी जाऊ, पुष्प कल्पनेचे वाहू, जोडून हात, या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात, या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात. पुष्प फुलांची गुंफुनी माला अर्पितो भीम रायाला, तथागताच्या श्री बुद्धाच्या वंदन पद कमलाला. जगामधी या भूवरती ठाई ठाई गाजे कीर्ती, जगामधी या भूवरती ठाई ठाई गाजे कीर्ती. निळ्या झेंड्याखाली घेऊ वंदनेची साथ, या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात, या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात. मतभेदाला विसरून या रे, घेऊ असी ललकार, आशिष लाभो गुणगाण्याला, दैवत आपुले थोरा. मनाची ही अभिलाषा नको पुरवू विनाशा. मनाची ही अभिलाषा नको पुरवू विनाशा. कवी हरिचंद्रा देई लेखनीची साथ. या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात. या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात. वंदना भीमाची गाऊ, तथागता चरणी जाऊ. वंदना भीमाची गाऊ, तथागता चरणी जाऊ. पुष्पकल्पनेचे वाहू जोडून हात. या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात. या रे या मिळूनी सारे या या गाऊ सूर सुरात. विद्येची दीप देवी, विद्येची दीप देवी जगी दुसरी कुणीच नाही. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. भटा ब्राह्मणांनी केलं, पुस्तकी स्थान दिलं. शाळेत मास्तरांनी पोरांना शिकविलं. मिरवून सरस्वतीला तिची सांगत होते बढाई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. छळ सावित्रीचा केला, जीवापार त्रास दिला. छळ सावित्रीचा केला, जीवापार त्रास दिला. शिकवू नका म्हणून अडवीत ज्योतिबाला.
शेण गोमूत्राने भिजुनी, शेण गोमूत्राने भिजवुनी शिकविण्या तरी ती जाई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. शूद्रांनी करावी सेवा, व्यापार चालवावा, ब्राह्मणाने ज्ञान घेऊन उपदेश लोका द्यावा. शूद्रांनी करावी सेवा, व्यापार चालवावा, ब्राह्मणांनी ज्ञान घेऊन उपदेश लोका द्यावा. ना काही घाम गळता, ना काही घाम गळता, दही दुधाची खावी मलाई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. सोडून कल्प सारे, सावित्रीला पुजारे. सोडून कल्प सारे, सावित्रीला पुजारे. खोटी सरस्वती हे विज्ञान जागवारे. हरिचंद्रा पूज्य ठरली, हरिचंद्रा पूज्य ठरली, त्या सावित्रीची कमाई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. विद्येची दीप देवी जगी दुसरी कुणीच नाही. विद्येची दीप देवी जगी दुसरी कुणीच नाही. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई. ती फुले सावित्री बाई, तिची मिळाली ही पुण्याई.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. भीम शिक्षण घ्याया दूर देशी जाता, गोऱ्या थापत होती घरी रमाई माता. भीम शिक्षण घ्याया दूर देशी जाता, गोऱ्या थापत होती घरी रमाई माता. नाही उसलत तरी न अंत भीमरायासाठी, अहो भीमरायासाठी करी कष्ट काम, गाळून या घाम, करी कष्ट काम, गाळून या घाम, हसऱ्या मुखाने सदा राहत होती, हसऱ्या मुखाने सदा राहत होती. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही नाही झाली मनाने दुःखी खिन्न. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही नाही झाली मनाने दुःखी खिन्न. अर्धांगिनी जरी बॅरिस्टराची नव्हते तिला गर्व, अहो नव्हतं तिला गर्व, वाचलेली थोडी चिल्या पिल्यांची, वाचलेली थोडी चिल्या पिल्यांची, शिळी भाकरी ती रमा खात होती, शिळी भाकरी ती रमा खात होती. भार तो संसाराचा वाहुनी आपल्या पाठी, सदा झिजली नासिका पतीच्या सेवेसाठी. भार तो संसाराचा वाहुनी आपल्या पाठी, सदा झिजली नासिका पतीच्या सेवेसाठी. अंतिम समयी लीन झाली पतीच्या पदकमली, अहो पतीच्या पदकमली. अनमरेपर्यंत केली पती सेवा, अनमरेपर्यंत केली पती सेवा. धन्य माऊली त्या नसीबात होती, धन्य माऊली त्या नसीबात होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती.